त्याची काळजी करायचं कोणाचे दहशत असं दादागिरी असं ती मी बघत त्याचे दादागिरी कोणाचा बाप येऊ दे संबंध कोणाच्या अंगावर जायचा नाही कोणाला भ्यायचा संबंध एकजूट राहायचं सगळ्यांनी आता ते मस्त झोपला प्रकरण झालं मी आहे तो वरती मॅटर दबून देणार नाही कोणाचा बाप येऊ दे त्यामुळे कोणाला काय घाबरायची आणि घेबरायची काय गरज नाही बनायच एकजूट राहायचं आवाज दिला सनाटनी गजायचं एकमेकाच्या मदतीला तुमचं फोनात जर पटत नसलं ना तुम्ही नस जर एकमेकाला बोलत नसलात बोलू ना पण काही घडलेलं कळलं की त्याच्या मदतीला जाऊन उभं राहायचं भर कोणत्याही मराठा कोणचंही संकट येऊ द्या मी त्यांच्यासाठी खंबीर उभा राहणार आहे महाराष्ट्र भरातल्या सगळ्या मराठ्यांसाठी राजकारण तिकडे चुलीत जाऊ दे मरा हो दे, या महाराष्ट्रात कोणाला संकट आलं तरी मी तकेन उभा राहणार जे आपल्या बाजूनं राजकीय आमदार खासदार मंत्री मराठ्यांच्या बाजूने बोलते मग ते कोणत्या पक्षाचं असू दे बोलतील त्यांना अडचणी आल्या तरी आपण त्यांच्या बाजूने उभारायचं त्यांच्या पक्षाने जरी त्यांना त्रास दिला त्याच्या पक्षाच्या सुद्धा आपण सगळ्यांनी मागा लागायचा पण त्याला खंबीर साथ घेतून पुढं आपण सगळ्यांनी घेऊ